पुण्यामध्ये फुलांचं डेकोरेशन करणारं पहिलं जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट होतं.
वा
पहिला जो जिलब्यांचा हार करायचा तो बिनपाकातला हार तयार करून पहिला त्या मारुतीला घालायचा.
वा,
रोज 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 हे बघून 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 आपसूक जिलब्या मारुती झाला. तसं आमची मूर्ती बनवताना चंद्रग्रहणाचा मुहूर्त होता. तर चंद्र म्हणलं की शांत शीतल, तर ते चंद्रग्रहणामध्ये गणेश यंत्र बसवल्यावर आमचं मा गणपती सुद्धा शांत आणि शीतलच आहे.
शीतल, हो.
की या मूर्तीकडे लक्ष गेलं आणि खरोखरच ती म्हणली त्या मूर्तीकडे बघून माझं डोकं शांत झालं. या सर्वांग सुंदर मूर्तीकडे पाहिलं की मन कसं भारावून जातं.
अगदी.
म्हणजे लहान बालकापासून वृद्धांपर्यंत आनंदी आनंद वातावरण आहे.
नमस्कार मंडळी, Cosmic Canvas Studios प्रस्तुत उत्सव आणि मी पर्व दुसरे ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या या नव्या कोऱ्या भागात मी अभिषेक विरकर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपल्या भाविक भक्तांच्या मनाच्या अगदी जवळ असणाऱ्या दोन देवता, त्या म्हणजे एक बुद्धीची देवता श्री गणराय आणि दुसरी शक्तीची देवता श्री मारुतीराय. आणि या दोन्ही देवतांचा उल्लेख ज्यांच्या नावात आहे असं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, जे वर्षानुवर्षे संस्कृती जपतायत, सामाजिक कार्यातून बाप्पाची सेवा करतायत, त्याचसोबत बाप्पा आणि भक्तांच्या नात्यातला गोडवा वाढवतायत, तो जपण्याचं काम करतायत, असे आपल्या सगळ्यांचे लाडके, म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, श्री जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्यांचे विश्वा विश्वस्त आणि माजी अध्यक्ष श्री रवींद्र रणधीर सर आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत. आणि गणेशोत्सव त्याचबरोबर पहिल्यांदाच भव्य दिव्य जो देखावा केलेला आहे, पुण्यात राहून प्रत्येकाला बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडणार आहे, त्या देखाव्याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. त्याचसोबत गणेशोत्सवात कसे सकारात्मक बदल झाले पाहिजेत आणि जागतिक पर्यटकांसमोर सकारात्मक पद्धतीनं आपला उत्सव कशा पद्धतीने घेऊन जाता आलं पाहिजे याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांचं स्वागत करूयात. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आज खरं तर भाग्य आमचं थोर आहे की बाप्पाच्या चरणी बसून आज आपली मुलाखत घेता येते आणि बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात आजच्या मुलाखतीमधून. गणेशोत्सवाचं वातावरण आहे हे सगळं, भावना काय आहेत?
भावना आता गणेशोत्सव म्हणलं की उत्साहित वातावरण तर असणारच, वादच नाही.
अगदी
आणि माझंच काय, सगळ्यांचंच. आणि ही सगळी बाप्पाची कृपा आहे.
बाप्पाचे,
गणेशोत्सव लोकमान्यांनी चालू केलाय आणि त्याचं रूपांतर आता आपण बघतोय सगळीकडं. सगळीकडं एकजूट होण्यासाठी हा गणेशोत्सव साजरा करतायत आणि सगळे आनंदी, म्हणजे लहान बालकापासून वृद्धांपर्यंत आनंदी आनंद वातावरण आहे.
वा वा, अगदी.
खूप मस्त वाटतंय.
पाऊल ठेवलं आत्ता आणि साक्षात म्हणजे पुण्यात असून बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन झालं, त्यामुळे तुमचे आणि मंडळाचे आभारी आहोत आम्ही सगळेच. अं, जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट हे नाव कसं पडलं आणि त्याची कल्पना कोणाची होती आणि हा जो प्रवास आहे आतापर्यंत, म्हणजे विसावा मारुती ते जिलब्या मारुती, हा प्रवास कसा आहे?
शनिवार मंडई रस्ता पंधरा वीस फुटाचा होता.
अच्छा.
रस्त्याची अडचण सगळीकडे जाणवतेच. पुणे महानगरपालिकेने रस्ता रुंदीकरण केलं. रस्ता रुंदीकरण करताना या ठिकाणी एक सतीचं स्मारक होतं आणि शितोळे घराण्यातले जे कसब्यातले सरकार शितोळे, त्या घराण्यातल्या दोन महिला सती गेल्या होत्या आणि त्या सती गेल्या असताना तिचं कुठंतरी स्मारक असावं.
हो.
पहिलं तिथं एक मोठं मंदिर होतं, आतमध्ये बऱ्याच वस्तू त्याच्यामध्ये दगडी स्वरूपात मिळाल्या आणि ते मंदिर पाडावं लागलं पुणे महानगरपालिकेला.
अच्छा.
आणि ते मंदिर पाडल्यानंतर त्या ठिकाणी एक चौथरा पण होता आणि तिथं जिलब्या मारुती असायचा. तो जिलब्या मारुती नाव का पडलं असं म्हणाल तर शनिवार मंडई रस्त्यावरती पूर्वेकडनं पश्चिमेकडे जेव्हा वैकुंठवासी जायचे तेव्हा विसावा त्या ठिकाणी असायचा आणि तो विसावा त्या ठिकाणी असल्याकारणाने तो विसावा मारुती म्हणत होते. परंतु तत्पूर्वी त्याच्या शेजारीच एक हलवायचं दुकान होतं, साई डेअरी म्हणून.
अच्छा हा.
तर ते वर्मा म्हणून होते, त्यांची साई डेअरी होती. तर अमृतुल्यमध्ये कसं हल्ली आपण बघतोय की चहा पहिला चहा करायचा आणि तो भूमीला अर्पण करायचा, तसं तर हलवाई पहिला जो जलब्यांचा हार करायचा तो बिनपाकातला हार तयार करून पहिला त्या मारुतीला घालायचा.
अगदी हो. वा.
रोज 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 हे बघून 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 आपसूक जिलब्या मारुती झाला आणि हाच तो जिलब्या मारुती म्हणून सगळेजण ओळखायला लागले.
अरे वा. अरे वा, कमाल. हा प्रवास जाणून घेता आला खरं तर. यामुळे पुणेकरांशी असलेलं जे काही भावनिक बंध आहे, भावनिक नातं आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
भावनिक नातं म्हणजे त्याला कारणीभूत म्हणजे सध्या आमची ही सर्वांग सुंदर मूर्ती आहे.
अगदी
या सर्वांग सुंदर मूर्तीकडे पाहिलं की मन कसं भारावून जातं.
अगदी हो.
त्याचे डोळे बघितले तर त्या डोळ्यामध्ये अगदी जिवंतपणा येतो आणि तो जिवंतपणा पाहण्यासाठी म्हणून खास लोक जवळून दर्शन घेऊ इच्छितात आणि जवळून त्यांना बारा महिने दर्शन मिळावं म्हणून तर आम्ही तिथं मंदिर बांधलंय.
अरे वा, कमाल. अं, मूर्तीचा आता उल्लेख आला, बाप्पाच्या मूर्तीचा, आणि एक आकर्षक मूर्ती आहे. पुणेकर भक्त ज्यावेळी येतात तर अं, त्यांना मूर्ती आकर्षित करते, अं, प्रसन्न भाव आपल्या मनी येतात. डोळ्यांचा उल्लेख केला, ह्या मूर्ती विषयी काय सांगाल? कशी बनवली गेली आणि त्याच्या मागे काय कल्पना होती?
श्रीमंत दगडूशेठ हलवाईंनी सत्तर एकाहत्तरमध्ये त्यांची जी मूर्ती बनवली आहे त्या मूर्तीमध्ये ती सूर्यग्रहणात बनवले आणि सूर्यग्रहणामध्ये तो कुबेर यंत्र त्या मूर्तीच्या पोटामध्ये ठेवलं गेलं म्हणून त्याला कुबेराचं रूप प्राप्त झालं. आणि ते चांगल्या मुहूर्तावरती म्हणजे सूर्यग्रहणातल्या चांगल्या मुहूर्तावरती ते बसवलं गेलं, त्यामुळे त्याचं नावलौकिक आणि कुबेर यंत्र बसवल्यामुळे आज रूप काय आपण सगळे बघताच आहे.
अगदी हो.
दुसऱ्या वर्षी तसंच आपला एखादा गणपती आपलाही कायमचा असावा. पूर्वी आम्ही छोटा गणपती बसवायचो आणि डेकोरेशन करायचो, पौराणिक, ऐतिहासिक सगळे असे डेकोरेशन करायचो, परंतु आपणही तशीच कायमची मूर्ती बसवली तर आपल्यालाही जास्त सोयीस्कर होईल रोज दर्शनाला. या भावनेतनं जशी त्यांची एकाहत्तर बहात्तरची मूर्ती तशी आमची बहात्तरमध्ये मूर्ती नागलिंगाचार्य शिल्पी पंडित म्हणून धारवाडचे गृहस्थ आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांना सांगितलं जशी तुम्ही मूर्ती बनवली आहे तशीच थोडीशी वेगळ्या स्वरूपामध्ये आमची मूर्ती तयार करायची आहे म्हणून त्यांना आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट देऊन ते भैरोबा नाला जो आहे हडपसरला, त्या भैरोबा नाल्याच्या तिथं एक मोठी शेड आहे मंदिराच्या बाहेर, त्या शेडमध्ये संपूर्ण सोहळ्यामध्ये या दोन्ही मूर्ती बनवल्या गेल्या.
वा. हो हो. अरे वा
नागलिंगाचार्य शिल्पी पंडित होते, त्यांचे वडीलही होते, त्या दोघांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण सोहळ्यामध्ये या दोन्ही मूर्ती बनवल्या गेलेल्या.
वा. ते यंत्राविषयी तुम्ही म्हणालात.
कुबेर यंत्र जसं याच्यामध्ये ठेवलं तसं आमची मूर्ती बनवताना चंद्रग्रहणाचा मुहूर्त होता.
हो. अच्छा.
तर चंद्र म्हणलं की शांत शीतल.
शीतल, हो.
आता ते चंद्रग्रहणामध्ये गणेश यंत्र बसवल्यावर आमचं मा गणपती सुद्धा शांत आणि शीतलच आहे, आपण बघताच आहे.
वा. हो, अगदी अगदी.
अ शांत आणि शीतलच आहे ना तो, आणि लोकांना भावतोय.
अरे वा. हो
तिकडनं भाऊ गर्दीतनं आलं की इथं कसं शांत वातावरणात शांत गणपतीचं दर्शन घेता येतं, हे आमचं भाग्य आहे असं भाविकही म्हणतात.
हो, अगदी अगदी. मन शांत होतं.
मन शांतच होतं.
अगदी अगदी. आता देखाव्यांचा विषय निघाला, म्हणजे आपण गेली काही वर्ष पाहत होतो की एक महाल, स्थायी महल करायचे आणि त्यात आपला बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना व्हायची.
पण आता पहिल्यांदाच इतक्या वर्षानंतर, आधीची काही वर्ष देखावे होत होते, त्यानंतरचा पडलेला गॅप आणि आता खूप एक भव्य दिव्य देखावा, त्यातही पुणेकरांना आणि बाहेरून येणाऱ्या आपल्या भक्तांना एका जागी बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन, हे महादेवांना समर्पित करण्याची ही संकल्पना कशी सुचली?
असं आहे, गणराया म्हटलं की शंकर पार्वती आलेच. आपल्या गणपतीचं दर्शन घ्यायला इतके वर्षे लोक येतच होते.
हो, अगदी.
आता आई वडिलांसमवेत पाहिलं तर अजून जास्त ते उत्सुकता लोकांची वाढतेच आहे.
वा.
आणि त्यात बारा ज्योतिर्लिंग, आज भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग फिरायचं म्हणजे आपल्याला चिकार पैसे पण घालवायला लागतायत आणि एवढा लांब जावत नाही आहे.
हो,
बरं, वृद्ध लोक जाऊ शकत नाही जास्त, मुलांना घेऊन जाऊ शकत नाही.
अगदी. हो,
सगळ्यांना इथं मिळतंय बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि गणरायाचं दर्शन, हे काय कमी आहे हा?
वा.
भक्तगण हाही आनंद घेत आहेत, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत आहेत, तेही लाईनीतून.
हो, अगदी.
पूर्वी आम्ही गणपती नुसतं ठेवायचो तेव्हा लोक दर्शन करायचे, आम्ही लाईनी विनीच्या भानगडीत पडत नव्हतो. परंतु आता वेळ अशी आली आहे की भाविकांची गर्दीच एवढी वाढत चाललेली आहे, त्यामुळे लाईनीने लोक येत आहेत, शांततेने दर्शन घेत आहेत आणि आनंद घेत राहत आहेत.
अगदी मनोभावे दर्शन घेतात, श्रद्धेनं दर्शन घेतात.
प्रश्नच नाही.
खरं तर बघतो आम्ही गणेशोत्सवात प्रचंड भली मोठी लाईन लागते प्रत्येकाची आणि दर्शन घेण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक आहे आणि बाप्पाचा आशीर्वादाचा हात त्यांच्या डोईवर नेहमी असावाच. सर, इतक्या वर्षांचा हा मोठा प्रवास आहे आणि आपलं मंडळ ओळखलं जातं सामाजिक कार्यांसाठी सुद्धा, तर ही सामाजिक कार्य कशा पद्धतीने पार पाडली जातात आणि असा एखादा सामाजिक सलोख्याचा, एकोप्याचा एखादा प्रसंग, अनुभव ऐकायला आवडेल.
सामाजिक कार्य गणेशोत्सवामध्ये गणेशोत्सवापुरतं मर्यादित न राहता आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो.
अगदी.
त्या ऋणात ते ऋण फेडण्यासाठी आपण अनाथ अपंग या मुलांना सहकार्य करत असतो. आणि एक मुलगा तर असा आला होता की तो चालायचा पण नाही आणि त्याला हात टेकूनच पुढं पुढं सरकायला लागायचं, म्हणजे जमिनीवर आपलं हे टेकून तो जायचा.
अच्छा.
आम्हाला ते वाईट वाटलं की अशा मुलाला आपण जी सायकल दिली तर मंडळातर्फे मंडळाचंही नावलौकिक होईल आणि चांगल्या माणसाला काहीतरी आपण सत्कार्य केल्याचा आनंद आपल्याला मिळेल तो.
अगदी
म्हणून आम्ही एक सायकल, जवळजवळ त्यावेळेस एक लाख रुपयाची सायकल होती ती त्या अपंग मुलाला आम्ही डोनेशन घेऊन ती सायकल त्या मुलाला दिली. आणि तो इतके वर्ष टेकत उन्हात पावसात जाणारा तो त्या ह्याच्यावर बसून शानमध्ये जायला लागला, शिक्षणही घ्यायला लागला.
वा
शिक्षण तर त्याचं चालूच होतं, पण ते वाईट वाटायचं ते बघून, त्यामुळे तो सायकल घेऊन शानमध्ये शाळेत जाऊ लागला आणि चांगला शिकला वगैरे पण तो मुलगा. त्याचा आम्हाला एक आनंद जास्त आहे. तसंच खानापूरला काही अनाथ मुलं आहेत, तर त्या मुलांकडे दिवाळी साजरी करायची असं मंडळाचे कार्यकर्ते सगळे आम्ही एकत्र येऊन ठरवलं आणि ट्रॅव्हलर गाडी केली आणि तिथं सगळं साहित्य, म्हणजे त्या मुलांना तीन दिवस लागणारं साहित्य, म्हणजे फटाकडे भरपूर, नंतर फळं, फराळाचं फराळाचं तर किती म्हणजे इतकं नेलं की त्यांना काय खाऊन काय नाही असं झालं.
वा वा वा
ते तीन दिवस त्यांना पुरेल एवढं आम्ही घेऊन गेलो. आणि त्या ठिकाणी मंडळाचं जे इलेक्ट्रॉ ला लाईटवाला होता तो सुद्धा बरोबर आला, त्यांनी सुद्धा तीन दिवस राहील असे तिथं लाईटिंग वगैरे केले, रांगोळ्या काढल्या.
वा
आणि जशी आपण घरी दिवाळी साजरी करतो किंवा वाड्यामध्ये करतो सामूहिक, तशी दिवाळी त्या मुलांच्या समवेत आम्ही केली. आणि ती मुलं एवढी खुश झाली की पहिल्यांदाच आम्हाला असा चांगला एक अनुभव आला. आणि सामाजिक कार्याला आम्ही तेव्हापासून सुरू केले आणि आमचं अनुकरण आता इतर मंडळं करायला लागलेली आहेत, हे आपण बघतोच आहे ना.
वा वा. खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी केली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद व हाच आपला सण उत्सवातला खऱ्या अर्थानं आपल्यासाठी मिळणारा, मनाला मिळणारा आनंद आहे.
आनंद, बरोबर, आनंद आहे.
हो. आणि एक सामाजिक सलोख्याचा एकोप्याचा असा एक प्रसंग.
गणेशोत्सवामध्ये भरपूर भाविक येत आहेत. एक दिवस भोरी समाजाचं जोडपं, म्हणजे वयस्कर होते, ते येऊन बसलं. आम्हाला उत्सुकता लागली की आमचं कार्यकर्ता म्हटलं की अध्यक्ष, ते जोडपं येऊन बसलेलं आहे, ते भोरी समाजाचं आहे, ते इथं कसं काय, मला आश्चर्यच वाटतंय म्हणे, तुम्ही जरा विचारा की, त्याचं डेअरिंग होईना म्हणून मला सांगितलं. मग मी विचारलं, नमस्कार, आपण? नाही म्हणे, आम्ही दर्शनाला आलोय.
म्हणलं तुम्ही दर्शनाला? हो म्हणे, मला एक गुरुजींनी सांगितलं की मी खूप आजारी असायचे, तू गणपतीची आराधना कर ना, तुझा आजार नष्ट होईल म्हणे. आणि ती त्या गणपतीची आराधना करायला लागली आणि खरोखरच तिचा आजार पळाला. आणि दगडूशेठच्या तिथं जाऊन तिने एक चांदीचा नारळ अर्पण केला.
वा.
आपण म्हणतो ना नवस फेडायचा, तसं नवस करून तिथं तो अर्पण केला.
हो.
आणि त्या भाऊगर्दीमध्ये ती आले आणि आमच्या मांडवात येऊन बसली आणि तिला इतकं शांत वाटलं की खूप खुश पण झाली ती की त्या भाऊगर्दीतनं याच्यातनं इथं येऊन शांतता बसायला तिचं दर या मूर्तीकडे लक्ष गेलं आणि खरोखरच ती म्हणली त्या मूर्तीकडे बघून माझं डोकं शांत झालं.
वा.
अशी ही शांत आणि सुंदर मूर्ती, त्या डोळ्यामध्ये जिवंतपणा आहे, अशा मूर्तीचं आमचं दर्शन झालं. आणि या मूर्तीचं दर्शनासाठी आम्ही दरवर्षी तुमच्या इथं येणार.
अरे वा.
आम्ही दरवर्षी आमच्या आरोग्याचा नवस करू आणि इथे येत राहू, म्हणून दरवर्षी येतात त्या. कधी दुर्वांचा हार, कधी पान सुपारी चांदीची, अशा वस्तू ते घेऊन यायचे आणि श्रींच्या चरणी अर्पण करायचे.
वा. बाप्पा सर्वांचा आहे.
आणि याहून एक महत्वाची गोष्ट अशी की एक वर्ष त्या आल्या, आम्ही त्यांच्याकडे बघतच राहिलो.
हं.
म्हणजे काय चक्क त्या भोरी समाजाच्या महिला कुंकू लावून आल्या.
ओ.
आम्ही म्हणलं तुमच्या धर्मात हे चालतं? नाही नाही नाही, आम्ही धर्म बदललाय म्हणे, आम्ही आता हिंदू धर्मात आहोत आणि या बाप्पाच्या कृपेमुळे आम्ही हिंदू धर्म स्वीकारलेला आहे आणि इथून पुढे आम्ही हिंदू समाजाचे जे धार्मिक सण बिन आहेत ते आम्ही साजरे करतो घरी सुद्धा. एकदा तुम्ही या आमच्या घरी बघायला, म्हणून आम्हाला निमंत्रण दिलं.
वा. अरे वा, क्या बात, कमाल. खरंच हे म्हणजे रोमांच उभं करणारे अनुभव आहेत. काटा येतो अंगावर हे ऐकलं की. सर, आपण ग्लोबल गणेश फेस्टिवल साजरा करतोय. आपला भारताबाहेर प्रत्येकजण वैयक्तिकरित्या हे सगळं पार पाडतो, गणेशोत्सव पार पाडतो, पण आपण जागतिक विदेशी पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करतोय हे सांगण्यासाठी की बाबा हे दाखवण्यासाठी की आपला मोठा उत्सव आहे आणि त्यांच्यासमोर आपल्याला योग्य आपली संस्कृती, आपल्या परंपरा योग्य रीतीने दाखवण्याची गरज आहे. तर प्रत्येकानं ह्यात कसा वाटा उचलला पाहिजे? मग ते स्थानिक नागरिक असतील, ते गणेश मंडळ असतील, मंडळांचे कार्यकर्ते असतील, प्रशासन असेल, तर तुम्हाला काय वाटतं?
मला पण असं वाटतं आहे की आता पर्यटक तर आता भरपूर भारतामध्ये यायला लागलेले आहेत. सगळ्यांचे धंदे पाणी चांगले चालायला लागलेले आहेत. परदेशी वस्तूही येत आहेत आणि एकमेकांची देवाणघेवाण तर होतच राहते आहे. परंतु धार्मिक वातावरणामध्ये जर हे यायला लागले तर खरोखरच या विश्वामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होईल.
अगदी.
आणि आपण म्हणत होतो ना विश्व हिंदू, तसा प्रकार पुढं घडेल असं आम्हाला श्रींच्या चरणी प्रार्थना करून तरी वाटतंय की असा दिवस आम्हा आमचा आम्हाला तो पाहायला मिळावा. आनंद आनंद सगळ्यांनी घ्यावा, परदेशातील लोकांनीही घ्यावा आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त. आता तुळशीबाग मंडळाने सुद्धा त्यांचे कार्यकर्ते घेऊन परदेशामध्ये जाऊन उत्सव जर्मनीला केला, असंच इतरांनी अनुकरण करावं आणि देवाणघेवाण कशी राहील, एकमेकांमध्ये सलोखा कसा राहील, सांस्कृतिक गोष्टी चांगल्या चांगल्या कशा होतील.
हो, जर्मनीला उत्सव. हो, बरोबर. सांस्कृतिक गोष्टींचा. हम्म,
आज भारतामध्ये सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम करणारे एवढी लोकं आहेत, आपण बघतोय टी व्हीवर माध्यमातून सगळीकडं. तर ते असे गणेशोत्सव आणि इतर उत्सवही परदेशात कसे जास्तीत जास्त चालू होतील, जेणेकरून संपूर्ण जगामध्ये धार्मिक वातावरण राहील आणि एकमेकांचा सलोखा राहील, अशीच प्रार्थना आपण गणपतीच्या चरणी
अगदी विनंती करूया.
विनंती करूया.
आणि आहे सकारात्मक बदल तो घडवून घेईल.
आहे.
आपण मिरवणुकांकडे बघितलं की आपल्या उत्सवातला अगदी पाच दहा टक्के भाग म्हणजे मिरवणुकांचा असतो. त्या मिरवणुकात प्रत्येकाने शिस्त पाळण्यासाठी त्यांना काय सांगाल?
मिरवणुकीच्या बाबतीमध्ये अनेक मंडळ मला पुढं कसं जाता येईल अशा भावनेतनं मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायला बघताय. पोलीस खातं त्यांच्या परीने ते प्रयत्न करतायत की मिरवणूक शांततेत चांगल्या प्रकारे पार पडावी म्हणून प पोलीससुद्धा मंडळाकडे मंडळाच्या कार्यकर्त्यांना सहकार्य मागतायत. आता पारंपरिक वाद्य जास्त प्रमाणात व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे मिरवणुकीला जास्त विलंब होत आहे.
बरोबर,
तर ते पारंपरिक वाद्याचे जे पथकं आहेत या पथकांनी सुद्धा एकाच मंडळामध्ये चार चार पाच पाच सहा सहा जणांनी जाणं हे टाळावं, इतर मंडळांमध्ये सुद्धा त्यांनी सहभागी व्हावं आणि एक गणपती एक पथक असं व्हावं असं सगळ्यांना वाटतंय. परंतु काही पथकं अशी असतात ना की ती पारंपरिक परंपरेनुसार आता आमच्याच मंडळाचं घ्या ना, दोन पथकं अशी आहेत ना, नाही आम्ही तुमच्याशिवाय इतर ठिकाणी वाजवणार नाही, आम्हाला इथंच आपल्या बाप्पापुढंच संधी मिळायला पाहिजे म्हणून हट्ट धरतात.
दुसरीकडे जाणार. हा, वा,
त्यांना त्यांचा हट्ट आम्हाला पुरवावा लागतो, कारण शेवटी धर्म पाळणारे ते पण आहेत, आपण पण आहोत.
बरोबर,
एकमेकांचा सलोखा चांगला राहिलाच पाहिजे. त्यामुळे दोन पथकं, पण तिसऱ्या पथकाकरता आम्ही कधीही कोणालाही आग्रह केला नाही. लोक एवढे आग्रह करतात, परंतु आम्ही नाही म्हणून सांगतो की आमच्या या दोन पथकं आहेत तीच राहतील. आणि इतर मंडळांनी त्याचं अनुकरण काही मंडळं करतायत, काही मंडळांना पथकं ठेवणं सुद्धा शक्य होत नाही. परंतु आमच्यातलेच काही पथकातलेच काही लोक जर तिकडे गेले आणि त्यांनाही तो आनंद दिला, तो जास्त द्विगुणित त्यांचाही आनंद होईल असं आम्हाला तरी वाटतंय.
हम्म,
आणि मिरवणूक शांततेने पार पाडली की नुसतीच वाद्य वाजत राहतात आणि यंग तरुण मुलं त्याच्यावर नाचायचाही प्रयत्न करतात आणि खरोखर ती वाद्य चांगलीच असतात, वादच नाही आहे.
बरोबर,
आज पराग ठाकूरसारख्या माणसांनी पुण्यामध्ये एवढी मंडळं ती पथकं स्थापन केलेली आहेत आणि त्याचा संबंध कंट्रोल तो ठेवतोय.
हो, बरोबर,
आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या वृत्तीमध्ये आपण सगळे गणेशोत्सव साजरा करूया. ही यंदाचीही मिरवणूक शांततेने पार पडेल असं आम्हाला खात्री आहे,
साहजिक आहे, होईल अगदी.
खात्रीच आहे. आणि ती
आणि त्याला स्थानिक नागरिकांनी सुद्धा हातभार लावणं खूप गरजेचं आहे, तर तर हे सकारात्मक बदल घडतील आणि ही शिस्त लागेल प्रत्येकाला.
बरोबर आहे. बरोबर. आणि एक नागरिकांना सांगावंसं वाटतं की गर्दीमध्ये ढकलाढकली करून तुम्ही ते पाहण्याचं हे करू नका, शांततेने पहा, सगळ्यांना पाहू द्या, तुम्हीही पहा आणि त्याचा आनंद घेत राहा, तरच तुम्हाला त्यात समाधान मिळेल.
हो, अगदी
गर्दीमध्ये जाऊन एखादं नुकसान होईल, ते नुकसानही टळेल.
खरं खरं,
त्यामुळे शांततेने विसर्जन मिरवणूक सुद्धा पार पडेल असं विश्वास आम्हाला आहे.
साहजिक. हो, बाप्पाचं दर्शन घ्यायचं ते शांततेत घ्या.
शांततेत घ्या.
हो.
बरोबर.
आपलं म्हणजे संध्याकाळचे मिरवणुकांमधला एक खरं तर मान आहे जिलब्या गणपतीला, की सगळे आले की अरे जिलब्या मारुती गणेशोत्सव मंडळ येत आहे आणि एक आकर्षक सजावट असते केलेली. तर मिरवणुकीत असं काय वैशिष्ट्य आहे जे तुम्ही सांगू इच्छिता?
मिरवणुकीमध्ये आम्ही पूर्वीपासून आहोतच, परंतु चौऱ्याऐंशी साली एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आम्ही ज्यावेळेस फुलांचं पहिलं डेकोरेशन केलं, त्या सुगंधी वातावरणामध्ये आमची मिरवणूक निघाली आणि लोकांना खूप ती भावली मिरवणूक आणि लोक म्हणजे अगदी टकमका त्या डेकोरेशनमध्ये बघत बसले आणि
वा,
फुलांचा सुवास आणि मनाचा आस्वाद चांगला घेत घेत ती मिरवणूक चांगली पार पडली.
वा.
पुण्यामध्ये फुलांचं डेकोरेशन करणारं पहिलं जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट होतं आणि चौऱ्याऐंशी साली आम्हाला सबंध पेपरवाल्यांनी सुद्धा उचलून धरून आम्हाला विद्युत रोषणाईचा मानाचा पहिला गणपती म्हणून संबोधलं गेलं.
वा वा.
त्या आस्थागायत सगळ्यांना विद्युत रोषणाईचे आले की हा जिलब्या मारुती आला, मिरवणूक विद्युत रोषणाईची सुरू झाली. असंच वातावरण सगळीकडे निर्माण झालं. प्रथम जिलब्या मारुती विद्युत रोषणाईमध्ये आमच्या मागे बाबू गेनू मंडळ, त्याच्या मागे भाऊ रंगारी, त्याच्या मागे मंडई आणि सगळ्यात शेवटी दगडूशेठ निघत होते.
हो.
परंतु मधल्या काळामध्ये दगडूशेठनी ठरवलं की बुवा आम्ही चार वाजता निघणार, त्यामुळे ते चार वाजता निघायला लागले आणि आम्ही आमच्या वेळेतच जात होतो. तर त्यांनाही आम्ही विनंती केली होती, त्यांनी आम्हाला केली होती की तुम्ही आमच्या पाठोपाठ या, परंतु मंडई मंडळाला सुद्धा ते शक्य झालं नाही आणि ते वाद वाढत गेले. परंतु त्याच्यावरती पडदा पडला आणि नेहमीप्रमाणे दगडूशेठ चार वाजता निघणार आहोत, निघणार आहे. संध्याकाळी सात वाजता आम्ही सिटी पोस्ट चौकातनं निघणार आहोत आणि आमच्या पाठीमागं नेहमीप्रमाणे बाबू गेनू, भाऊ रंगारी, मंडई अशी निघणार आहोत.
अच्छा.
बाकी इतर मंडळी आम्हाला सहकार्य करतायत, करतीलही आणि ही मिरवणूक शांततेत पार पडेल. शक्यतो लवकर जाण्याचा प्रयत्न करतायत, पहिले पाच मानाचे सुद्धा लवकर जाणार आहेत, त्यामुळे यंदा मिरवणूक चांगली होईल आणि सगळ्यांना त्याचा आनंद घेता येईल. आणि हीच आम्ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की या मिरवणुकीचा आनंद सगळ्यांना मिळो आणि त्याचा नाव लौकिक जगात हो,
वा. अगदी अगदी. एक योग्य पायंडा कसा पडता येईल त्याचे प्रयत्न सुरू आहेत.
ते प्रयत्न चालू आहेत.
उत्सव सकारात्मक पद्धतीने पार पाडण्यासाठी तरुणाईला कशा पद्धतीने सहभागी करून घेता येईल, मंडळांच्या प्रक्रियांमध्ये असेल किंवा बाकी उत्सवांच्या सगळ्याच प्रक्रियेत?
तर तरुण आता हे पथकाच्या माध्यमातून तर तरुण तरुणी सुद्धा आता भरपूर प्रमाणात तो आनंद घेत आहेत.
आहेतच. हो.
कार्यकर्त्यांना सुद्धा आमची असंच सांगणं आहे की सगळ्यांनी एकत्र राहा, आनंदात राहा, वेगवेगळ्या कल्पना राबवा आणि तरुणांची संख्या जास्तीत जास्त मंडळामध्ये सहभाग कसं करता येईल याकडे त्यांनी लक्ष द्यावं, नवनवीन कल्पना राबवाव्या. आज सायन्स एवढं पुढं गेलेलं आहे, सायन्सही एवढं पुढं गेलेलं आहे तर आणि बरीच मंडळं आहेत अशी की काही ना काहीतरी नाविन्य आणायचा प्रयत्न करतात.
हा. हो.
हा असाच आनंद सगळ्यांचा वाढो अशीच मी एक प्रार्थना करतो.
अरे वा, नक्कीच हा आनंद द्विगुणित करो. आणि एक अगदी मी शेवटाला येतो आता, ते म्हणजे गणरायाकडे, गणपती बाप्पाकडे मागणं काय?
सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा.
अगदी वा,
देशामध्ये भारताचं नाव होऊ द्या. पुण्याचं तर नाव आहेच, तेही वाढतं प्रमाण असू द्यावं आणि उत्तरोत्तर सगळ्यांची प्रगती होत राहावं तुमच्यासह, अशीच प्रार्थना मी परमेश्वराच्या चरणी करतो.
आहेच. वा. मंडळी, खूप छान गप्पा झाल्यात आणि जाणून घेता आलं आपल्याला जिलब्या मारुती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबाबतीत त्यांचा सगळा इतिहास आणि आपली या संस्कृती परंपरा या तरुणाईनं, येणाऱ्या पिढीनं सुद्धा कशा पद्धतीनं, सकारात्मक पद्धतीनं जोडल्या पाहिजेत आणि जगावर आपला उत्सव योग्य पद्धतीने कसा नेला पाहिजे, हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सरांनी मार्गदर्शन करून सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आता सगळ्यांची रजा घेतो. सर धन्यवाद, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं.
धन्यवाद. नाही नाही, मी मार्गदर्शन करता करविता बुद्धिदाता तो आहे. जे काही करतो ते सर्व तो करतो, आम्ही निमित्त मात्र.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.